चांगली राजकारण विरहित माणसं आहेत, ह्यापेक्षा आयुष्यात काय असतं? आज आपल्या गावामध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या बाबतीमध्ये सांगितलं, आज जवळजवळ 25 कोटी रुपयाचे उद्घाटन झाले. पाठीमागा माऊली निंबाळकरांनी सांगितल्याप्रमाणे पाठीमागा 2-3 वेळा उद्घाटन झाले आहे. आज तुमच्या गावाच्या परिसरामध्ये तुमचा रस्ता, मला वाटतं तो रस्ता आज आलेला नाही. कुठला पाठीमागे उद्घाटन केला आपण, सुरवडचा रस्ताच ना, सुरवडचा रस्ता असेल किंवा पाण्याची योजना असेल किंवा बाकी, असं मी सांगत नाही. आम्ही तुम्हाला हे नेहमी सांगतो की काम करणाऱ्या माणसाला, खरं असणाऱ्या माणसाला लक्षात ठेवावं लागत नाही. लक्षात जी माणसं खोटी करतात, शो करतात, त्यांना लक्षात ठेवावं लागतं. आज बंधूंनो तुम्हाला मी सांगतो, दादा एवढं काम करतो आपण, कष्ट करतो, परंतु काही काही माणसं अजूनही लोकांची सवय जात नाही. आपण एखादं काम केलं, एखादी योजना मंजूर केली, त्यांनी कुठेतरी जुना फोटो काढायचा आणि निवेदन देताना काढायचा, आमच्या प्रयत्नाला यश हे आमच्यामुळं मिळालं. लाकडी लिंबोडीमध्ये आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो. लाकडी लिंबोडीचं काम बंधूनच आपण सगळ्यांनी चालू केलेलं आहे. उद्घाटन का घेतलं नाही नंतर तुम्हाला सगळ्यांना सांगेल. समोर माझ्यासमोर कॅमेरे आहेत, मी खाजगीत तुम्हाला तिथलं उद्घाटन का घेतलं सांगितलं नाही बंधूनो. आता सांगायचं जर झालं ना, उजनीमधलं पाणी कमी होतंय, परत अजून कुणीतरी सोलापूरचा काहीतरी गैरसमज निर्माण करेल, कारण का हे ह्या वर्षी दुष्काळाचं वर्ष आहे पंजाबराव. त्यामुळं माझं लक्ष इतकं बारीक असतं. त्यामध्ये आज सकाळी गेल्यानंतर प्रत्येक गावामध्ये फ्लेक्स लावलेत आणि कुठेतरी फोटो आणि काय दाखवलंय, मनाला दुःख वाटलं. अरे लाकडी लिंबोडी योजना गारटकर दादांनी पूर्वी, आता सांगितल्याप्रमाणे पूर्वी योजना आणली होती, परंतु राजकारणामुळे ती योजना सुरू बंधून झाली नाही. त्यानंतर लाकडी लिंबोडी योजनेमध्ये या राज्याचा मंत्री झाल्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांनी खूप चांगलं सहकार्य त्यामध्ये केलं. मिटिंगा लावल्या, अधिकाऱ्यांबरोबर सगळ्या बोलून त्यांना त्याप्रमाणे आदेश दिले. त्यावेळेसचे मुख्यमंत्री, मी नाव घेतो, ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांचं नाव हे घेतलंच गेलं पाहिजे. उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यांची सही मुख्यमंत्री म्हणून आपल्या त्या योजनेला आहे. जलसंपदा म्हणून जयंत पाटलांची सही आपल्या त्या मिटिंगला त्यांची सही आहे. जे आहे ते आहे, ते मान्य केलं पाहिजे. आणि ते असताना सुद्धा आज साहेबराव सकाळी गेल्यानंतर शिंदे साहेब ते फ्लेक्स बघितल्यानंतर मला माझ्या मनाला किती दुःख झालं असेल. इथं भैरवनाथाचं मंदिर आहे, तुम्ही शेटफळ हवेलीची सगळी माणसं इथं आहे. तसंच दादा त्या मालोजी राजांच्या गडी एक 20-20 वर्षापूर्वी तुम्ही लोकांना सांगायचं की आपण गडीचा काम करू, निधी आणू, पण 20 वर्षामध्ये 1 रुपयाचा निधी तुम्ही मालोजीचे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा होते, एक त्यांचा इतिहास आहे. युद्धामध्ये त्यांना इथं वीरमरण आपल्या इंदापूर शहरामध्ये आलं. ती कुठेतरी एक तरुणांना त्यांना कुठेतरी एक माहिती असली पाहिजे, एक जुना इतिहास कुठेतरी माहिती असला पाहिजे. त्यासाठी त्या गडीचं काम करण्याचा प्रयत्न बंधून आपण मिटिंग लावली. दादा स्वतः होते. विधानसभेमध्ये मी आवाज उठवला, विधानसभेमध्ये प्रश्न मांडला, मंत्र्यांनी काय उत्तर दिलं हे रेकॉर्ड आहे, व्हिडिओ रेकॉर्ड आहे. एवढं सगळं असताना, सगळं मीटिंग मध्ये 2-3 मीटिंग असताना सुद्धा, बंधून झालं असताना सुद्धा ह्यांनी म्हणायचं आम्हीच केलं. मुख्यमंत्र्याचा कुठेतरी फोटो जुना दाखवायचा. आता मालोजीराजांचा गडीचा विषय असेल, बाबांच्या दर्ग्याचा विषय असेल, लाकडी लिंबोडीच्या योजनेचा विषय असेल, दादा तुमचं हे भैरवनाथाचं मंदिर खूप कडक आहे म्हणून मी समजतो दादा. याचा खूप इतिहास आहे. या मंदिराच्या बाबतीमध्ये जर कोण खोटं बोललं तर हा भैरवनाथ त्याला शिक्षा दिल्याशिवाय राहत नाही, हे मला माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला एवढं सांगतो. आता हे नवीन लेटेस्ट दोनच गोष्टी सांगतो, पाठीमागचं तर मी बाकी काही सांगतच नाही. जर ते खोटं बोलत असतील मालोजीराजांच्या गडीचा आणि लाकडी लिंबोडीच्या योजनेचा जर लोकांना चुकीचं सांगत असतील, लोकांच्या जर दिशाभूल करत असतील, त्यांनी जर केलं काय म्हणू आपण, त्यांनी जर खोटं बोलत असतील तर देव भैरवनाथ त्यांचं बघून घेईल. आणि मी जर खोटं बोलत असेल तर भैरवनाथ माझं बघून घेईल. वाईट वाटतं, दुःख वाटतं, एवढी आपण कामं करतो, लोकात जातो, मरतो. आपण 100 मार्काचा पेपर असतो दादा, 100 मार्काच्या पेपरमध्ये नवले मामा 90 मार्क असतात आणि 10 मार्क पेपर थोडा चुकतो, खालीवर होतो. सध्या काय होतं, 90 मार्कावरती लक्ष दिलं जात नाहीये, त्या 10 मार्कावरती लक्ष दिलं जातं. ही खूप तालुक्याच्या दृष्टीने एक थोडी शोकांतिका आहे रे बाबा. शेवटी मला माहित आहे लोक दगड कुणाला मारतात, आणि ज्या झाडाला फळ आहे त्याला दगड मारतात. त्याबद्दल मला वाईट वाटायचे काय कारण नाही. आज सकाळी काय पत्रकार बांधव होते, निस्ता तालुक्याचा विकास, दळणवळण, बाकीच्या गोष्टी आपण केल्याच.
मालोजी राजाच्या गडीचा केला. एक कडबनवाडी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये जेणेकरून या राज्यातले कसे पर्यटन येतील, देशातले पर्यटन कसे येतील, एक सफारी टूर त्या परिसरामध्ये बंधूंनी केलेले. काही पत्रकारांनी आज सकाळी पाहिलं, तिथं अनेक प्रकारच्या फॉरेस्टमध्ये एक चांगल्या प्रकारच्या सेवा सुविधा, पर्यटन कसं आकर्षित होईल, तिथं आपला तरस असल, चिंकारा असल, घुबड असल, असे अनेक पक्षी ज्याचा आपण विचार करू शकत नाहीये. मला वाटतं देशामध्ये कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये ते इथलं घुबड, हे कडबनवाडीचं घुबड तिकडं तिथं दिसलं आणि इथं पर्यटनाची बंधूनो तिथं आज वेटिंग वरती लिस्ट आहे. आपण कधी विचार करत नाहीये. आपण तिकडे लांब नागपूरला तांडोबाला जातो आणि तांडोबा सारखी जंगल आपल्या सुद्धा तालुक्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. कुठेतरी हे पर्यटन आपल्या पर्यटनाच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती झाली पाहिजे. माझा कुठलाही भागातला पर्यटक हा इंदापूरला आल्यानंतर फ्लेमिंगो पक्ष बघण्यासाठी त्या कुंभारगावला गेल्यानंतर तो सफारी टूर करण्यासाठी कडबनवाडीला आला पाहिजे. मालोजी राजांचा दर्शन घेण्यासाठी, त्या गडीचा नतमस्तक होण्यासाठी, बाबांच्या दर्ग्याचं तिथं दर्शन घेण्यासाठी हा इंदापूरला आला पाहिजे. तुम्ही सहज विचार करा, आता काही ठिकाणी हिंदू मुस्लिम हे दंगे भडकवल्या जातात, एक हिंदू मुस्लिमामध्ये गैरसमज निर्माण केला जातो. जर तुम्हाला खरंच पाहायचं असेल तर त्या मालोजी राजांच्या गडी शेजारी तिथं बाबाचं तुम्हाला माहिती, तिथं दर्ग्याचं, तिथं आपण बाबाचा दर्गा तिथं आहे, ह्याच्यावरून चांदफुले बाबा, त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा, त्यावेळेस सुद्धा हिंदू मुस्लिम हे एक ऐक्याचं प्रतीक आहे. आम्ही हिंदू मुस्लिम सगळे एक आहोत, आमच्या सर्वांचं रक्त हे लालच आहे रे बाबांनो. कुठेतरी राजकारणासाठी, कुठेतरी ह्याच्यासाठी काही लोक त्याचा गैरवापर करतात. बंधूंनो, तुमच्या परिसरामध्ये कामं केली. मगाशी कुणीतरी अण्णांनी का कुणीतरी सांगितलं की इंदापूर तालुक्यामध्ये उद्या 100-200 वर्ष तालुक्यामध्ये पाणी कमी पडू नये यासाठी आपण एक 5 TMC ची योजना उजनीमधनं मंजूर केली. ती योजना मंजूर झाल्यानंतर ती योजना कशी बंद पडाल, या योजनेला कसा खो घालता येईल, ढोले सरांनी उल्लेख केला. यासाठी बंधूंना कुणी प्रयत्न केला. या लोकांना फक्त राजकारण करायचं आहे. जर ही योजना चालू झाली तर श्रेय ह्यांना मिळेल, आमच्या राजकारणाचं काय होईल? बंधूंनो, शेती आपली पिकली पाहिजे. शेवटी प्रपंच, आपला संसार महत्वाचा आहे रे बाबांनो. शेतीमध्ये पैसे मिळाले, चांगल्या उत्पन्न मिळाले तरच आपण आपल्या मुलाचं लग्न करणार आहे, मुलीचं लग्न करणार आहे, मुलाला चांगल्या प्रकारच्या शाळेमध्ये शिक्षण देणार आहे. आरोग्यामध्ये आपल्या घरातल्या एखाद्या पेशंटचं आपल्याला त्या शेतीच्या पैशावरती ऑपरेशन करायचं आहे. हे आपण त्या पैशावरती अनेक गोष्टीवरती अवलंबून आहे. ह्या मोठ्या लोकांना काही फरक पडणार नाही रे. उद्या पाणी आलं काय आणि नाही आलं काय, ह्यांना काही फरक पडत नाही. त्यामुळं सोलापूरकरांचं डोकं कोणी भडकवलं. मी कधीतरी मला वाटतं कुठल्या तरी एका मुलाखतीमध्ये ऐकलं, त्याला म्हणले 5 TMC ला परवानगीच नव्हती. आज तुमचा आमदार ह्या भैरवनाथाच्या साक्षीनं सांगतो, कुठल्या नेत्याला परवानगीचा कागद पाहिजे असेल तर तो कागद माझ्याकडे, सगळी कागद माझ्याकडे. आणि मी अजून हार मानलेली नाही आणि हार मानणारा मी कार्यकर्ता बदलून नाही. इंदापूर तालुक्यातील लोकांना भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये माझ्या इंदापूरकरांना पाणी कुठनं द्यायचं, कुठनं आणायचं, कसं आणायचं, केव्हा आणायचं, हे बंधून तुम्ही माझ्यावरती सोडून द्या रे बाबा. मगाशी बाळाला तुम्ही पेपर लीक नव्हता करायला पाहिजे हो. कुठे बाळू? बाळू अण्णा, काही गोष्टीमध्ये पेपर लीक करत जाऊ नका हो. काही गोष्टीमध्ये अशा गोष्टी आहेत, काही लोकांना खरंच सांगतो, काही लोकांना त्यामध्ये आनंद आहे, ह्यांना फक्त राजकारण करायचंय. बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, ते आता योजना आज तुम्हाला मी सांगतो, त्यासाठी एक समिती नेमली होती. आपली योजना जाहीर केल्यानंतर हा गप्प बसणारा आमदार नव्हता. बोललो, जोरात बोललो, हे जर असं करणार असाल हे मला चालणार नाही. त्यावेळेस त्यांनी एक समिती माझ्या वेळेस ती तयार एक नेमली. त्या समितीचा रिपोर्ट हा शासनाला सादर झालेला आहे. उद्या परत ते म्हणतील आम्हीच केलं. त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, त्यांना आपला भैरवनाथ बघूनच घ्या. तुम्हाला मी सांगतो, तर काय दुसरं तुम्हाला मी सांगतो, किती खोटं बोलायचं.